नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आर्मी वेल्फेअर एज्युकेशन सोसायटी परीक्षा O S T September दोन हजार पंचवीस याच्यामध्ये भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे पदव्युत्तर शिक्षक पी जी टी, दुसरे पद आहे प्रशिक्षित पदवीधर शिक्षक टी जी टी, तर तिसरे आहे प्राथमिक शिक्षक पी आर टी. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता आता आपण पाहणार आहोत. तर पद क्रमांक एकसाठी पन्नास टक्के गुणांसह संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी व त्याचबरोबर बी एड लागणार आहे. तर दुसऱ्या पदासाठी पन्नास टक्के गुणासह संबंधित विषयातील पदवी त्याचबरोबर बी एड लागणार आहे. तर तिसऱ्या पदासाठी ही पन्नास टक्के गुणासह संबंधित विषयातील पदवी व बी एड तसेच डिप्लोमा व कोर्स लागणार आहे. तर वयाची अट ही एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. तर फ्रेशर्स यांना चाळीस वर्षाखालील एन सी आर शाळा टी जी टी व पी आर टी एकोणतीस वर्ष आणि पी जी टीला छत्तीस वर्ष. तर दुसरे आहे अनुभवी यांना सत्तावन्न वर्षाची वयाची अट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी फी आपण आता पाहूया. तर जनरल आणि ओ बी सी यांना तीनशे पंच्याऐंशी रुपये, तर एस सी एस टी यांनाही तीनशे पंच्याऐंशी रुपये फी राहणार आहे. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर प्रवेशपत्र हे आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळणार आहे. तर परीक्षा ही एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस आणि चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळणार आहे. तर निकाल हा आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राहणार आहे. तर आता आपण सामान्य म्हणजे जनरल पाहणार आहोत. तर पहिले आहे आर्मी पब्लिक स्कूल, भारतातील विविध छावण्या आणि लष्करी स्थानकांमध्ये आहे. या शाळा स्थानिक लष्करी अधिकाऱ्यांद्वारे प्रकाशित आणि व्यवस्थापित केल्या जातात आणि त्या सी बी एस ई संलग्न आहेत. या शाळांची यादी परिशिष्ट अ मध्ये दिली आहे. दुसरे, विविध श्रेणी अंतर्गत संभाव्य शिक्षक व शिक्षकांसाठी ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्ट घेतली जाईल. संबंधित शाळांमध्ये उपलब्ध असलेल्या रिक्त पदांची अचूक संख्या प्रत्येक शाळा किंवा व्यवस्थापनाकडून वर्तमानपत्रामध्ये आणि संबंधित शाळेच्या वेबसाईट किंवा सूचना मंडळामध्ये प्रकाशित जाहिरातीद्वारे जाहीर केली जाईल. नियुक्त संघटनात्मक क्षेत्रात हस्तांतरित असतील. आता आपण निवड प्रक्रिया पाहूया. तर तिसरे आहे शिक्षकांची निवड प्रक्रिया ही खालीलप्रमाणे. तर पहिले आहे ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्ट म्हणजेच ओ एस टी, संगणक आधारित ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्ट ही वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आयोजित केली जाईल आणि बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखा राखीव असतील. सर्व आर्मी पब्लिक स्कूलमधील शिक्षकांची गुणवत्ता एक समान राहावी यासाठी मुख्यालय ए डब्ल्यू ई एसद्वारे ओळखल्या जाणाऱ्या एजन्सीद्वारे ही चाचणी केंद्रीय आणि ऑनलाईन पद्धतीने घेतली जाईल.
परीक्षेत उपस्थित राहणाऱ्या एक गुणपत्रिका दिली जाईल जी आयुष्यभर वैध राहील. मुलाखतीला उपस्थित राहण्यासाठी आणि अध्यापन कौशल्य आणि संगणक प्रवीणतेचे मूल्यांकन करण्यासाठी ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्ट उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. तथापि ओ एस टी पात्र उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल आणि मुलाखतीच्या टप्प्यावर ओ एस टी गुणांना महत्त्व दिले जाईल. शिक्षक पदावर निवड झाल्यानंतर ओ एस टी नसलेल्या पात्र उमेदवारांची नियुक्ती झाल्यापासून दोन वर्षाच्या आत किमान एकूण कच्चा स्कोअरसह ओ एस टी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. नवीन उमेदवारांकरिता खालील उमेदवारी ओ एस टीसाठी देखील उपस्थित राहू शकतात. तर दुसरे आहे वेगवेगळ्या पदांसाठी अर्ज करू इच्छिणारे, उदाहरणार्थ टी जी टीचा स्कोअर कार्ड असलेले उमेदवार अतिरिक्त पात्रता प्राप्त करून पी जी टीसाठी कार्ड मिळवू शकतात किंवा उलट. टीप: ज्या उमेदवारांनी आधीच ओ एस टीमध्ये पात्रता मिळवली आहे त्यांच्यासाठी उत्तीर्ण होण्याच्या वर्षी लागू असलेले पात्रता अटी लागू होतील. तर मुलाखतीबद्दल आता माहिती जाणून घेऊया. तर पहिले आहे की मुलाखत प्रत्येक शाळा त्यांच्या शाळेत उपलब्ध असलेल्या रिक्त जागांची घोषणा स्थानिक वर्तमानपत्रे, शाळेची वेबसाईट, सूचना फलक इत्यादी विविध माध्यमाद्वारे करेल. या घोषणा जाहिरातींना प्रतिसाद म्हणून उमेदवारांना त्यांना काम करायचे असलेल्या संबंधित शाळेचा अर्ज करावा लागेल. मुलाखती शाळेच्या ठिकाणी घेतल्या जाऊ शकतात किंवा नसू शकतात. त्या स्थानिक व्यवस्थापनाच्या विवेकबुद्धीनुसार सोयीस्कर ठिकाणी किंवा इतर कोणत्याही शाळेत घेतल्या जाऊ शकतात. दुसरे, निवड मंडळाकडून मुलाखतीसाठी बोलावले. उपलब्ध रिक्त पदांची संख्या आणि नोकरीचे स्थान यावर अवलंबून निवडलेल्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले जाईल. तिसरे, अध्यापन कौशल्य आणि संगणक प्रवीणतेचे मूल्यांकन. भाषा शिक्षकांसाठी अध्यापन कौशल्यांच्या मूल्यांकनासह निबंध लेखन आणि आकलन यासह प्रत्येकी पंधरा गुणांची लेखी परीक्षा घेतली जाईल. निवड समिती इच्छित असणाऱ्या संगणक प्रवीणता चाचण्या देखील घेऊ शकते. जर संगणक प्रवीणता चाचणी घेतली गेली तर सर्व उमेदवारांसाठी तीच परीक्षा घेतली जाईल. तर आता आपण ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्टच्या आचरणाच्या पद्धती पाहणार आहोत. तर पहिले आहे तारीख ही वीस सप्टेंबर आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, तर राखीव तारीख ही बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. दुसरे पद्धत, चाचणी ऑनलाईन एम सी क्यू स्वरूपात घेतली जाईल. प्रश्न विशिष्ट विषयांच्या प्रश्नपेढीतून यादृच्छिकपणे तयार केले जातील. प्रश्नपत्रिकेच्या तपशिलांवर ब्लू प्रिंट परिशिष्ट डी मध्ये दिला आहे. तिसरे, परीक्षा केंद्र नोंदणी पोर्टलवर परीक्षा केंद्राची यादी उपलब्ध असेल. परिशिष्ट ई मध्ये एक तात्पुरती यादी देखील दिली आहे. उमेदवारांना पसंतीच्या क्रमाने तीन पर्याय भरावे लागतील. तीन पसंतीच्या पर्यायापैकी एक निवडण्याची सर्व प्रयत्न केले जातील. जर कोणताही पर्याय उपलब्ध नसेल तर अर्ज शुल्क परत केले जातील. तर आता आपण नोंदणी कशी करायची ते पाहणार आहोत. तर उमेदवारांनी W W W dot A W E S India dot com या नोंदणी पोर्टलवर लॉग इन करून स्क्रीनिंग परीक्षेसाठी ऑनलाईन नोंदणी करणे अपेक्षित आहे. उमेदवार पाच जून पंचवीस ते सोळा ऑगस्ट पंचवीस दरम्यान नोंदणी करू शकतात.
त्यानंतर पोर्टल नोंदणीसाठी बंद केले जाईल. अनुसरण करण्याची प्रक्रिया वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या तपशिलानुसार असेल. उमेदवारांना ऑनलाईन स्क्रीनिंग चाचणी आणि नोंदणीसाठी इतर कोणत्याही वेबसाईटला लॉग इन करू नये असा सल्ला देण्यात येतो. तुमचे प्रोफाईल नोंदणी करण्यासाठी स्वतःबद्दल सामान्य माहिती देण्यासाठी कृपया खालील दिलेल्या चरणांचा वापर करा. प्रोफाईल पहिले आहे, प्रोफाईल नोंदणीसाठी तुमच्याकडे वैध आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि ईमेल I D असणे आवश्यक आहे. दुसरे, नोंदणीसाठी तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I डीवर एक ओ टी पी येईल. तिसरे, तुम्ही सबमिट करण्यापूर्वी कधीही तुमची पोस्ट किंवा इतर तपशील संपादित करू शकता, मूलभूत तपशील वगळता. चौथे, आवश्यक माहिती ऑनलाईन फॉर्ममध्ये प्रविष्ट करताना सिस्टम तुम्हाला जोडण्यास सांगेल. खालील कागदपत्रे: पहिले, छायाचित्र व स्वाक्षरी. दुसरे, जन्मतारखेचा पुरावा. तिसरे, शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र. चौथे, त्यानंतर सिस्टीम तुम्हाला तीनशे पंच्याऐंशी रुपये परीक्षा शुल्क ऑनलाईन भरण्यास सांगेल. पेमेंट पर्याय म्हणजे U P I, debit card, credit card, net banking यासाठी वेबसाईटशी पेमेंट गेटवे एकत्रित करण्यात आला आहे आणि उमेदवारांना पेमेंट प्रक्रियेद्वारे मार्गदर्शन केले जाईल. पहिले त्यामध्ये पहिले आहे की नोंदणी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला नोंदणी यशस्वी झाल्याची पुष्टी मिळेल. तुम्हाला देखील त्याबद्दल ईमेल आणि एस एम एसद्वारे माहिती दिली जाईल. सातवे आहे, तुम्ही परीक्षेपर्यंत खालील हेल्पलाईन क्रमांकावर मदत लागू करू शकता. तो नंबर आहे नऊ एक सात नऊ सहा नऊ शून्य चार नऊ नऊ चार आठ आणि हेल्प डेस्क ईमेल आहे ए डब्ल्यू ए एस पंचवीस dot help desk at the rate smart exams dot in. तर आठवे आहे, उमेदवार एकापेक्षा जास्त उ- पदांसाठी अर्ज करू शकतात, म्हणजेच P R T, T G T व पी जी टी. जर त्यांनी अर्ज केलेल्या पदासाठी निकष पूर्ण केले असतील तर अशा परिस्थितीत उमेदवाराला प्रत्येक पदासाठी पुन्हा अर्ज करावा लागेल. नववे, सर्व उमेदवारांनी सादर केलेल्या अर्जाची प्रिंटआउट जवळ बाळगणे आवश्यक आहे. तर प्रेक्षकांना, दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी डी एफची लिंक दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.